गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथील ग्रामपंचायत विरोधात बलभीम कासले यांनी लोटांगण आंदोलन केलं असून आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायत इमारतीच्या वरील मजल्यावर एक रूम बांधकामगार संस्थेसाठी कार्यरत होती. त्यातील साहित्य ग्रामपंचायतने लंपास केल्याची तक्रार बलभीम कासले यांनी दिली आहे. माझ्याकडे कोणत्याही प्रकारची बाकी नसताना ग्रामपंचायतीने परस्पर हे सर्व साहित्य गायब केलं आहे. याविषयी प्रशासनाकडे तक्रार देखील केली असून आपल्याला न्याय मिळत नाही आणि त्यामुळे हे लोटांगण आंदोलन करण्यात आलं आहे.
आंदोलनातील दोन मागण्या आहेत. ग्रामपंचायत कार्यालय ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आमची बालकामगार शाळा आणि एक संस्थेचं कार्यालय होतं. ग्रामपंचायती ग्रामपंचायतीची आमच्याकडे कसल्याही प्रकारची बाकी नसताना ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच आणि सर्व संचालक मंडळ यांनी सर्वांनी मिळून आणि त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा सगळ्यांनी मिळून मिळून आणि त्यांचे सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून संगनमत करून आमच्याकडे कसल्याही प्रकारची बाकी नसताना वसुलीची वसुलीची बेकायदेशीर बनावट कारवाई करून आमची बालकामगार शाळा विशेष बालकामगार विशेष प्रशिक्षण केंद्र आणि संस्थेचं कार्यालय सील केलं. त्यानंतर त्यांनी ते सील केलं, आमच्या गैरहजेरीत सील केलं विशेष म्हणजे, आणि आमच्या गैरहजेरीत ते सील केलेलं तोडून सर्व संस्थेचं सामान, संस्थेचं रेकॉर्ड, बालकामगार शाळेचं सामान, त्याचं रेकॉर्ड, सर्व इतर काही रे महत्त्वाचं रेकॉर्ड त्यांनी सगळं वसुलीच्या नावाखाली वसुलीच्या नावाखाली दिवसा डाका टाकून चोरून नेलं. त्याची याची या प्रकरणात पहिल्यांदा ग्रामविकास अधिकारी कुणगीर यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निलंबित करून त्यांची त्यांनी सदर घटनेची उच्चस्तरीय समिती गठीत करून त्याची चौकशी करावी आणि याच्यात सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल कर करावे, ही एक पहिली मागणी. दुसरी मागणी, पंचवीस एक दोन हजार पंचवीस एक दोन हजार पंच पंचवीस रोजी मी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो होतो. आमरण उपोषणाला बसला असताना सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी मी आमरण सो आमरण उपोषण सोडण्यासाठी माझी पत्नी उप आमरण उपोषण स्थळी आल्या होत्या. तर दोन वाजल्याच्या नंतर आणि चार वाजून एकतीस मिनिटाच्या माझ्या घरात घुसून, दिवसा घरात घुसून सिलेंडर म्हणजे शेगडीला लावलेलं सिलेंडर आणि काही संसार उपयोगी भांडे, त्याच्यात भगोन आलं, चमचे आले, ताट आला, वाटी आली, चहाचं भगोन आलं, भाजीचं भगोन आलं, ह्या संसाराची वस्तू. आणि आम्ही दोघंच इथं राहतो, शासकीय जागेवर आम्हाला घर नाही.
त्यांनी आमच्या काही संसारोपयोगी खाण्याच्या खाद्यवस्तूच्या सात आठ भरण्या, त्याचा बेसन पीठ असेल, त्याचा डाळ असेल, अशा भरण्या हे सगळं पंचवीस सव्वीस तारखेला त्यांनी दोन वाजल्याच्या नंतर चार वाजून एकतीस मिनिटाच्या आत त्या सगळ्यांनी मिळून चोरून नेलं. आणि ह्याला चोरून नेण्यामागं हे सगळे लोक आहेत, सरपंच, उपसरपंच, परंतु चोरून कुणं नेलं हे त्यांना माहीत आहे. त्यांनी त्याचं नाव सांगावं आणि त्या चोरून नेणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा. आणि ज्यांनी चोरून न्यायला लावलं ह्या संगनमत करून या सगळ्या लोकांनी, सरपंच असतील, ग्रामसेवक अधिका अधिकारी असेल, उपसरपंच असेल, त्यांचे सहकारी असतील, ग्राम ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, सर्व संचालक मंडळ असेल, ह्यांनी जी चोरून न्यायला लावलं ह्यांच्यावर वेगळे वेगळे फौजदारी गुन्हे दाखल व्हायला हवेत. यासाठी माझं हे लोटांगण आंदोलन सुरू आहे. लोटांगण आंदोलन
लोटांगण आंदोलन कुठून कुठून करायला ते सांगा.
पेट्रोल पंपापासून बस स्टँड, बस स्टँडपासून एक सुरेश एक जिथं बा बार आहे म्हणजे कॅनलपर्यंत, तांड्याच्या अलीकडून कॅनलपर्यंत,
बर, अहमदपूर रोडला कॅनलपर्यंत, म्हणजे आता अंदाजे दोन किलोमीटरचा हा रन आहे.
हा असू द्या, तसंच रिटर्न मी पुन्हा पंपापर्यंत येणार त्याच मार्गाने डाव्या साईडनं.
या संदर्भात तुम्ही कुठं?
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.